माझा कुठे मोबाईल?
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
आता आम्ही चाललोय आमच्या गावामध्ये मासेमारीसाठी आणि पोहायसाठी.
हम्म.
आता मी आमचा मोठा तलाव आहे, या तलावामध्ये आता आम्ही उड्या मारणार आहोत. आमच्या तलावामध्ये मगर सुद्धा आहे आणि मगर असून सुद्धा आम्ही ड्रे पो
मगर आहे पण आम्हाला तरी कधी दिसली नाही. आम्ही फक्त ऐकूनच माहित आहे मुंबईची जेवढी माणसं आहेत तेवढी, त्यामुळे आम्हाला तरी माहित नाही.
आता आम्ही या तलावामध्ये पोहणार आहोत.
आता त्या पोता पोता मस्त एकदम ड्रोनचे शॉट्स टाकणार आहे या लोकांचे मी. तुम्ही खाल्ला तर मासे खातील. पहिले यश खा दोन ताणे,
नाही नंतर
तू खाशील तेव्हा मासे खातील, नाही तर काय.
हो, माशाच्या पोटात दुखेल ते.
नैवेद्य नैवेद्य समजून का.
मी टाकून एक देवा एक एक देवा एक.
असं चुरा चुरा करून टाका. हा नाही ना, तो तो नका फोडू. पाणी पाहिजे पाणी.
कसं आहे, माशांना आवडेल ना?
मस्त आहे, मस्त आहे.
हा हा मी आता आताच ट्राय केला मी जास्त.
आता बघूया आपण
ह्याला पण बरं
आपल्याला किती मासे भेटतात ते.
काय तरी पण किती भेटतील काय वाटतं तुम्हाला?
मला वाटत नाही आज मासे भेटतील, कारण आज पाऊस भरपूर आहे.
पाणी जातोय मध्ये त्याच्यात होईल.
या मित्रांनो, आपण जाऊया आता मासे पकडायला.
आलो बहिणी.
हा, जात जात जाते जाते पाणी जाते.
या मित्रांनो, आपण जाऊया मासे पकडायला. व्हिडिओ चालू आहे,
ते किती आहे?
हे वा वाटली.
बघूया.
बरोबर आराम.
आज आपला पहिला दिवस आहे,
काय वाटतं भावेश मळेकर तुम्हाला किती मा वाटतं किती मासे भेटतील?
कमीत कमी चार पाच किलो तरी यायलाच हवे.
चार पाच किलो.
हो.
यश मळेकर तुम्हाला काय वाटतं किती मिळतील?
मुश्किल आहे रे.
किती? पाव किलो?
मला मला नाही वाटत पाव किलो नाही, अर्धा किलो भेटतील. बघूया आता.
अर्धा किलो म्हणजे एक टाइमचं जेवण झालं.
हा, एक टायमात आपलं जेवण आहे ना, चार भाकऱ्या खाऊ शकतो आपण.
दोन भाकऱ्या.
आता एक्सपर्टच असे म्हटल्यावरती आम्ही काय बोलू?
आम्ही काय बोलू शकत नाही. काय आम्ही यांच्या हो
आम्ही यांच्या जीवावरती आलो होतो की आम्हाला चार पाच किलो तरी एक्सपेक्ट होते,
हे आमचे मोरके आहेत, मोरके आहेत आमचे यश मळेकर, यश दीपक मळेकर.
पण आता अर्धा किलोवरती समाधान मानूया. अजून काय,
अर्धा किलो बोलल्यावर काय इच्छाच मेली आमची मासे खाण्याची.
तिकडे तयारी पण दाखवा.
इकडची इकडे इकडे दुसऱ्या बाटलीची तयारी चालू आहे इथे.
पाणी होते यात. हा बाटली उचला वरती. ही बाटली बाटली उचला पाणी होते.
कसलं पीठ आहे?
गव्हाचं.
गव्हाचं पीठ.
गव्हाचं आहे ना? का कसलं आहे?
गव्हाचं पीठ.
ते मासे पकडल्यावर रिव्हील करायला पाहिजे होते.
मग पकडायच्या आधी लोकांना कळायला नको आपण कस काय टाकून, पारंपरिक पारंपरिक आणि नॅचरल पद्धतीने एकदम पौष्टिक खाणं. आणि कसं पकडायच्या आधी खायला पण खायला पण घालतो आपण माशांना. हे आमचे रो रोशन दादा मळेकर आणि ते
आणि हे आमचे रोशन दादा बायकोला खोटं बोलून मासे पकडायला आले.
<laughs> आणि ते आमचे भाऊजी मन खास मंडणगडवरून आले तिकडे Mase पकडण्यासाठी.
हा.
खूप मोठ्या अपेक्षा घेऊन आले आहेत. Mase छोटे आहेत अपेक्षापेक्षा. आणि आपलं फरसान रोस्टेड चना, आतमध्ये चना दिसत नाही.
सगळं खराब करू नका, उरला तर आपण खाऊ. हा तेच,
हम्म नाश्ता बाकी आहे आपला.
मासे नाही भेटलं तर फरसाण खाऊन पोट भरू.
फरसान खाऊन पोट भरू. आज सोमवार आहे, चालेल. हम्म
बॉटल भरले बघ.
हे आमचे यशदादा मळेकर,
ते बाटलीत शिरतात आहे.
यशदादा मळेकर सूर मारताना
ए, मी पण जाते.
भरी खाली झाली ती.
गेले.
पप्पा जास्त मोबाईल पकडा, मी पण जाते.
यशदादा मळेकर गायब झालेले आहेत.
काय गेले?
सोडू सोडले.
आता तिथून येईल, आता तिथून येईल.
यशदादा मळेकर कुठे गेले? लुप्त झालेत. कुठेस रे
तो खाली घेऊन गेला बॉटल.
ए, याला बाहेर निघ ना.
यशदादा मळेकर?
कुठे गेला रे हा?
हाय, ब्रिजच्या खाली आहे, पुलाच्या खाली आहे.
चला, कोण कोण पोहतोय त्याला? नाही पाऊस आहे ना, चला मारा उद्या.
ह्याला एक पण मासा नाही भेटलाय.
यश मळेकर, या बाटलीत एक पण मासा गेलेला नाही. काय दोन शब्द तुमचे?
मी अजून मासे पकडायला सुरुवातच नाही केली, तुम्ही काय पण व्हिडिओ बनवून टाकता, आमची इज्जत घालवायला.
तुम्हीच टाकलेले ते बाटल्या. इथे या, तोंड लपवू नका,
आण लवकर.
मी लावलेले आहेत काय गेलेत काय?
ते तुम्हाला माहिती.
इथं टिपण काढाय ना.
ऐक, पुलाच्या खाली लावल्यास वाटतं बाटली.
हा.
जरा जा, जा खाली उतर.
आता तुम्ही लावा, मी गेलो आता.
एक दात दात दाखव जरा, एक दात आधीच पडलेला आहे.
कुठून?
हे घे, घेऊन जा.
हे पाहू शकता मित्रांनो, मी लावलेल्या बॉटलमध्ये किती मासे आहेत.
यश मळेकर, काय परिस्थिती काय खाली?
बोला. खाली परिस्थिती एकदम चांगली आहे, मासे गेलेत.
हम्म हा, दोन भाकऱ्या, दोन भाकऱ्यांपुरते आहेत की चार भाकऱ्यांपुरते आहेत?
पाच भाकऱ्यांपुरते.
तेच मासे त्याच्यात त्याचा काही सांगू व्हिडिओ.
किल्ल्याला फरसाण घेऊन
पण जमा जातात कुठं आतमध्ये, चॅप्टर आहेत ते.
आपण सगळे आहेत ना म्हणून घेतो. एक एक गेलाय बघ.
इकडे नाही, इकडचं आपल्या इकडचं मासा नाही जात.
आले आले.
तर वा वा, भेटले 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 भेटले.
वरती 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 घे, वरती घे, वरती घे, वरती घे. मासे उडले, मासे पडले, मासे पडले,
नाही नाही, मासे नाही पडले.
पडले पडले मासे. ते बघा कुठे, ते बघा टिपा टिपा आहेत. बाली टाका, बाली टाका.
एकच पडलाय.
मग तिने मिळाली तुला.
काय टाकलं? चिवडा.
माऊ, ओ ये माऊला यायला सांगू.
कोण आला दुसरा?
ए मामा, याने हिच्यात टाकला.
असे असे त्याच्यात त्यात मासे पाहिजेत.
बालदीतच टाकायचं.
एक ढाकण गेला भाऊजी खाली.
झाकण झाकण कुठं गेलं?
हा,
कसं काय?
खाली पडला एक.
हा हा
बघायला
चला जाऊ दे, आपण दुसरं लावूया त्याला. थांबा,
फिश बघायला ये. चल.
हा बघ, मांजरीना घेऊन आला.
हे बघ. ये तू त्याच्यात तिला कशाला आणलीस? अरे मामा, याने काय केलं?
त्याच्यात पाणी घे ना, बाटलीत पाणी घे ना, मासा जिवंत राहील.
हट, हट. नको.
लवकर लवकर आणा.
अरे ते खातील ना ते सगळे.
त्यातलं पाणी टाकायला पाहिजे होता. बारीक बारीक मासे आहेत.
मामा, हे बघ आले. हे बघ, ते क्यूट आहे.
त्यांना वास आला काय? लवकर लवकर आणा. थांब बाबा, थांब. पकड ते मासे खाईल.
हट. किती क्यूट. पाण्याने बघ म्हटले.
खूप पाणी आणलंस रे.
खा
असे खूप सारे खूप सारे दिस खूप सारे दिसले पाहिजेत ना.
म्हटले खा मग माऊला दे.
हा आहेत आणखी त्याच्यात.
हा माऊ. ऐ, ऐ. हो. मी खाला एक.
त्यांना वास
एक हाय मामा.
दाखव यश, खूपच मोठे मोठे मासे आहेत रे.
मासे
झूम झूम कर, झूम कर.
आमच्या आमच्या गावातले भरपूर मोठे मोठे मासे आहेत, भरपूर मोठे मोठे मासे.
ते पकडू.
ते हे हे पकड.
आपण पकडू
दुसरी बाल्टी काढताना दुसरी बाटली
हा मिळला ना, हा तो नाही दुसरा पाहिजे.
दगड दगड टाकायला लागेल.
याच्यात भरपूर मिळाले.
मामा, ऐसा ऐसा ले.
हा,
टाकू टाकू मी. चल.
हा टाक. जाईल कुठे तू.
याला भरपूर लागले.
त्याला मोठे मोठे लागले.
हम्म
आपण खालीच राहिला.
दगड दगड.
हे वाट बघतायत त्यांना वाटा कधी मिळतोय. त्यात नाहीत.
अंदाज चुकला तुझा म्हणजे यश.
आहे का त्याच्यामध्ये?
चालेल नाही भेटले.
हा
माऊ,
या बाटली घेऊन इकडे ये तू.
एक पण नाही त्याच्यामध्ये, एक पण.
त्याच्यात शिरलेले पण नाही मासे.
कस इकडे या, तुमची मुलाखत घेऊ द्या. एवढा तुमच्या एवढ्या वर्षांचा तुमचा अनुभव, हा इकडे इतक्या वर्षांचा तुमचा अनुभव, हा त्या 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 अनुभवाच्या हिशोबाने
ना मा- नाही नाही फेल, वाया वाया गेला. मी मु- मी मुंबईला गेलो ना, काय सांगू.
त्या अनुभवाच्या हिशोबाने या बालदीत एक पण मासा नाही आलाय. इकडे या, इकडे या. तोंड दाखवा इथे. बोला, लहानपणापासून लहानपणापासून गावी राहिलेले आहे ते.
नाही नाही, आमचा अनुभव आता गेला, आम्ही येडं झालो आता मुंबईला जाऊन.
बोला अनुभव. हा एक वर्ष मुंबईला जाऊन सगळा अनुभव फुकट गेला यांचा.
वाया गेला.
हा
कसं काय जायचं?
एक झाकण बघा मावशी, तुमच्या हे निघालाय
मम्मी तुला मारली मारली
कुठे गेला तो?
खाली पाण्यात पडलाय पण दिसत नाही म्हणजे.
मारली तिला तिची मम्मी, मावची मम्मी तिला मारली.
काय पाहिजे?
हे बघ लागलंय तिच्या डोळ्याला.
माम मावशी मम्मी
किती टाकशील रे? किती टाकशील?
हे
आता मी पकडणार. ए तिला तर बाहेर नेईल.
हो मी पकडलं, मी पकडलं. तुम्हाला बरोबर तू का सोडतोय हात?
यांना पण यायचं.
हात पकड माझा.
डोळे मस्त.
फोन नाही आहे इकडे, इकडे जास्त कोण नाही.
हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय कर. तिथं.
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, लाईक करा,
अरे हा काय करतो.
लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा. हा.